पोहे नाश्ता. केळीची शेती केली जाते आणि हे पाहू शकता. एवढा भयंकर ऍक्सिडेंट झालाय ना, जी ही चार किलोमीटरच्या अंतरावर आहे. पंचवीस ते ना तीस लेणे आहेत तिथं. पुढे झरा असल्यामुळे इथं नदीचं पाणी स्वरूप आहे. दोन ते तीन ना खिडक्या आहेत जंगलामध्ये. बघा वेगवेगळ्या प्रकार. गुफेचा दरवाजा इथून सुरुवात होतो, शकता आतमध्ये. पण आपल्या मराठी माणसाला तिथं ना शूट पण करून देत नाही. दगडात करून केलेले पण दाखवतो तुम्हाला. तर असं कोरीव काम प्रत्येक ठिकाणी केलेले आहे. आता जसं ते इथं पुढं आलं की लगेच ना इथं पण दगडामध्ये असं हे गवत पण आता नवीनच बांधलेले आहे. बघा तेरा नंबर आहे. मंकी शेड बसल्यात बघा. हे बघा असं कप्प आहेत. अशी ही चित्रकला पुतळलेले हत्तीसाठी पण बघा असंच केलेलं आहे. भारी चाललेले आहे तिथं. पण कलाकृती चालू आहे ह्याच्यावर. वरती नक्षी आहे. नाही नाही दगडामध्ये उभं केलेले आहे. तर नमस्कार भावांनो, पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आत्ता आपण चाललेलो आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये. सो तिथं बहुतेक ना एक कॉन can Q काहीतरी वगैरे आहे, असंच काहीतरी स्ट्रक्चर तिथं, म्हणजे पूर्ण असं ना दगडामध्ये काम करून तिथं किंवा नाहीतर डायरेक्ट आपलं घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग करणार आहे. तर आता अचानक तर सांगू शकत नाही नक्की काय करावं. तिथं गेल्यावर टाईम पुरला पण पाहिजे, घरी पण लवकर जायचं आहे. मी इथं येऊन वाटतं ना नऊ दिवस झालेले आज, आणि उद्या तर दहावा दिवस होईल बहुतेक ना. आपण महाराष्ट्रात ना थोड्या वेळाने प्रवेश करणार, म्हणजे इथून फक्त दोनशे बावीस किलोमीटर महाराष्ट्र आहे. पण बाई लोक भरपूर आपल्याला सबस्क्रायबर भेटलेले आहेत. आणि चला आता जाऊया उरकून, गाडीला बॅग वगैरे बांधायचे आणि बाईक खाली पार्किंगला आहे. सो चला. तर मित्रांनो आता आपण आहे बुऱ्हाणपूरमध्ये आणि बुऱ्हाणपूरमध्ये आपले स्पेशली पोहे नाश्ता चालू आहे, बघू शकता. अशा पद्धतीने आपल्याला पोहे भेटतात तिथं बुऱ्हाणपूरमध्ये. आणि इथून आपल्याला बॉर्डर आहे फक्त एकशे अठरा किलोमीटर, म्हणजे आपल्याला जायचे अजंठा कॉन्केवमध्ये. तो तिथंच तुम्हाला एक्सप्लोअर करतो, कारण की आता ठरवलं की जायचं आता अजिंठा कॉन्केव, कारण की अंतर सेमच पडतंय. एकदा तुम्हाला पण एक्सप्लोअर करून सांगतो. म्हणून मित्रांनो आता ना आपण ना चाललेलो आहे, इथं राहिलेलो आपण. आणि आता इथून जायचे आपल्याला घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग, म्हणजे त्या अलीकडे पण आपल्याला जायचे अजिंठा कॉन्केवमध्ये. नंदन कृष्ण वासुदेवाय हरे परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय हरे परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. हर हर महादेव. बाहर यहाँ से निकलता है क्या? यहाँ से? ओके thank you.
इधर से भी जा सकते,
जा सकते हैं ना?
ऐसा जाना है।
हाँ बाहर निकलना है यहाँ से.
ओ बाई, भयंकर रोड आहे, खतरनाक बाई. चाळी वेळेत न घुसतोय आता. आणि इथं ना मराठी पण लोक आहेत, भारी माणसं आहेत. पण मध्य प्रदेशचे ना एकच नंबर माणसं होते. आपल्याला आतापर्यंत जेवढे पण भेटले ना सगळे चांगले माणसं भेटले. आता चला हायवे हायवे हायवे. तर भावांनो, आपण ना आता मध्य प्रदेश बॉर्डर क्रॉस करत होतो आणि बुऱ्हाणपूरमध्ये आपण आता बुऱ्हाणपूर तर गेलं भरपूर माग, पण इथं एक कळलं की इथं जास्तीत जास्त केळीची शेती केली जाते आणि हे पाहू शकता. आणि ह्या पलीकडे साईडला पण बघू शकता अख्खी केळी. इथं कमीत कमी ना चाळीस ते पन्नास एकरामध्ये इथं फक्त आता मी जी बघतोय ना तिथं फक्त केळीची बाग आहे. आणि जेवढे पण बुऱ्हाणपूरमधनं किंवा त्याच्या आई माग मध्य प्रदेशमध्ये माग तिथं पण येत होते तेव्हा फक्त आम्हाला की मला ना केळीचीच बाग दिसलेली. इथं फक्त जास्तीत जास्त बहुतेक ना केळीची शेती केली जाते, कारण की इथं भरपूर सारी केळीची बाग आहे. एवढा भयंकर ऍक्सिडेंट झालाय ना, हे बघा टायर बिअर फुटून सगळं ओके बाहेर आलंय, तर ना फुटले गाडीत. हे बघा अजिंठाच्या घाटामध्ये पोहोचलेलो आहे आणि कुठून जायचंय काय कळना.
दादा, लेण्या बघायला जायचं आहे.
अजिंठा हा हा हा
मराठी येते का? चार किलोमीटर लेणे आहे. फर्स्ट सोडून सेकंड लेफ्ट मध्ये तिकीट घेऊन गाडी पार्किंग मध्ये लावून द्या. चाय नाश्ता हॉटेल वगैरे असतात, त्याच्या पाठीमागं गव्हर्नमेंट बसेस असतात. ते बस तुम्हाला एक नंबरची लेणीजवळ सोडणार. दोन किलोमीटर मध्ये लेणे फिरावे लागतं. पूर्ण लेणे बघायला तीन तास लागणार. इम्पॉर्टंट लेणे बघण्यासाठी दोन तास लागतं. एक, दोन, नऊ, दहा, सोळा, सतरा, एकोणावीस आणि सव्वीस. ते आतमध्ये
आता जी चार किलोमीटर वर आहे ती कोणती लाईन रे? ती फक्त करायची आपल्याला. पुस्तक कितीला आहे?
शंभरला, आतमध्ये एकशे वीसला बस.
जी ही चार किलोमीटरच्या अंतरावर आहे.
हा, अंतर
आणि फिरायला किती वेळ लागेल हे?
तुमच्यावर आहे. तुम्ही एक तास मध्ये पण येऊ शकता, तुमच्यावर आहे.
पण हे पूर्ण बघून झाली पाहिजे इथपर्यंत.
पूर्ण बघण्यासाठी तीन तास लागतात. महत्वाच्या लेण्या बघण्यासाठी दोन तास लागतात. एक, दोन, नऊ, दहा, सोळा, सतरा, एकोणावीस आणि सव्वीस नंबरची लेणी लास्टची बघून घ्यायचं.
बसचं कसं असतं म्हणजे इथं का
बस पाच पाच मिनिटाला पंचवीस रुपये तिकीट लागतं.
येऊन जाऊन
पन्नास रुपये.
हो का? Cash online.
Online चालतात. ऑन कॅ ऑन कॅश असेल तर कॅश पण चालतं, ऑनलाईन असेल तर ऑनलाईन पण चालतं बसमध्ये.
नाही जायचे आतमध्ये, एकटाच आहे, एवढं काय तेव्हा. हेल्मेट वगैरे बॅग पण आहे, बॅग. तर ना इथून आता लेण्यांद्री चालू होणार आहे. आणि बघा लेण्यांच्या पायऱ्या वरती आणि भयंकर असं वरती पाहण्यासाठी पण आहे भरपूर. चला आता वर जाऊया.
गिरीश गिरिजा वन गिरिजा टू जरा पाहिजे जरा.
भारी पण इथं ऍडव्हेंचरस आहे जरा, म्हणजे पाहण्यासारखं असं शिलालेख पंचवीस ते ना तीस लेणे आहेत तिथं प्रॉपर. आणि ना पायऱ्या तर एवढ्या भरपूर आहेत ना, चढायला तर गुडघे दुखते. पण हे घनदाट जंगल बघा, एवढं भयंकर क्रेजी जंगल आहे. जंगलात माकड वगैरे हे बघा. अजून वरती पण आपण ना शिलालेख वगैरे केले ना ते सगळं बघूया. एवढं दमून जाते ना एवढ्यात लगेच. हे बघा इथं बहुतेक ना पुढं झरा असल्यामुळे इथं नदीचं पाणी स्वरूप तयार केलेलं आहे. आणि पुढं ब्रिज आहे, तिथून पण एक लेण्यांद्री आहेत. आणि इथूनच वाटतं पुढून असं फिरून जायचंय. पाहू शकता पूर्ण ना तिथपर्यंत लेण्यांद्री आहेत. आणि पुढंच बघूयात की लेण्यांद्री अजून किती आहेत, काय आहेत. तर नाही लेण्यांचं काम ना इथूनच सुरुवात झालेली दिसते, कारण की हे बघा ना दगडामध्ये पूर्ण घर तयार केलेलं आहे. वरती खिडकी पण केले, दोन ते तीन ना खिडक्या आहेत आणि खाली दोन तीन खिडक्या आहेत, दोन दरवाजे आहेत. अशा प्रकारे ना ह्यांनी लेण्या म्हणजे त्याला निर्माण केलेले आहेत दगडामध्ये. आणि दगड पण असं नाही, ह्याच्यावर कोरीव काम सहज होऊ शकतं. पूर्ण पाहू शकता. इथं पण आपण आत्ताच्या जर काळात झालं ना तर आत्ता नाही करू शकत इथं कोरीव काम, कारण की जी दगडाची ताकद आहे ना ती संपत आलेली असते, त्यामुळे ना आत्ता तर नाही करू शकत. पुढं ज्या बाकीच्या लेण्या आहेत ते पुढं दाखवणार आहेत. अशा प्रकारे भरपूर अशा लेण्यांद्रे दिसून येतात. हे बघा घनदाट जंगल आणि त्या जंगलामध्ये बघा वेगवेगळ्या प्रकारचे ना झाडं वगैरे ना कलरमध्ये आहेत. तिथं की लाल कलरचा ना झाड पण दिसतंय आणि खालून पण रोड दिसतोय बहुतेक, तिथून खाली एक्झिट होत असतील. इथून जसं आपण पूर्ण लेणे फिरून येणे तसं ब्रिज आहे, ब्रिजवरून खालून जाऊन पलीकडे पण एक लेण्यांद्री आहे आणि तिथं पाहू शकता, तिथं सगळ्यात जबरदस्त लेणी आहे कोरलेली. आणि इथून पुढून गेलं ना लगेच दरवाजा लागणार आहे. ते पण असा दरवाजा केला आहे ना जे डायरेक्ट असं गेट बीट वगैरे बनवलेलं आहे, ते पण दगडामध्येच बनवलेलं आहे.
पाहू शकता असं बनवलेलं आहे दगडामध्ये, जबरदस्त बनवलंय. आता आतमध्ये ना एक गुफा आहे, ती तुम्हाला दाखवतो. की पाहू शकता गुफेचा दरवाजा इथून सुरुवात होतो आणि पाहू शकता पूर्ण कोरीव काम केलेले आहे. हे बघा, एवढं जबरदस्त आहे ना कोरीव काम केलेलं आहे ना त्याला. आत्ताच्या काळामध्ये ना म्हणजे आत्ता कलियुगामध्ये ना पूर्णपणे दरवाजे वगैरे फिट केलेले आहे आणि त्याला नवीन अशी काहीतरी कला दिलेली आहे. बाकी सगळं ना पहिले काय दरवाजे नव्हते इथं बहुतेक, कारण की इथं ना पूर्ण ना आत्ता लाकडी दरवाजे तयार केलेले आहेत. आतमध्ये जाऊया आणि बघूया आतमध्ये व्ह्यू कसा दिसतोय आणि लेण्याद्री आतमध्ये कशा आहेत. तर पाहू शकता आतमध्ये लेण्याद्री, हे बघा भरपूर अशा आहेत. तर पाहू शकता एवढं भयंकर आहेत, हे पाहू शकता एवढं जबरदस्त लेण्याद्री. काही शूट करून नाही दिलं, अं, एकच शूट झाला असणार आहे. पण विषय असा आहे माहिती आहे का, बाकीचे जे बाहेरून आलेत ना थायलंडवरून वगैरे, तर ना त्यांना ना शूट करून देतात, पण आपल्या मराठी माणसाला तिथं ना शूट पण करून देत नाही. असं काय केलं आहे ना त्यांनाच माहिती. तर आपण तुम्हाला बाहेरचेच लेणे दाखवणार आहेत. जेवढं पण बाहेर जेवढं पण शूट करता येईल ना तेवढं आपण शूट करूया. हा घेऊ घेऊ. आणि मग बाकीचं ना तर नंतर एवढं बाकीचं आता साईडला भरपूर असं ना लेण्याद्री आहेत, तर आतल्या साईडला जर परमिशन नसेल ना तर तुम्हाला बाहेरूनच दाखवेल मी. पण ना गौतम बुद्धांचं इथं कोरीव काम केलेलं आहे, म्हणजे कोरीवमध्ये मूर्ती बनवलेली आहे. आता चला पुढच्या लेण्याद्रीकडे जाऊया. हे पायऱ्या पण इथं बघा पूर्ण दगडात कोरून केलेले आहेत. वरती पण आहे लेण्याद्री बहुतेक, ती पण दगडामध्येच केलेली आहे आणि बाकीचे पण दगडामध्येच कोरलेले आहेत. आतमध्ये ना अशा प्रकारे सगळीकडे कोरीव काम वगैरे केलेलं आहे. तर इथं ना सिक्युरिटी गार्ड नव्हता, त्यामुळे ना आपण ना पूर्णपणे इथं शूट केलेलं आहे. कॅमेऱ्यात पण दाखवतो तुम्हाला, कॅमेऱ्यात भाई ना आयफोन पेक्षा क्वालिटी येत आहे. ती पाहू शकता आतमध्ये असे लेण्याद्री आहेत, म्हणजे असे कोरीव काम केलेले आहे. चला आता बाहेर जाऊया आणि बाहेरच्या साईडने दुसरीकडे बघूया. तर इथं पाहू शकता असं कोरीव काम केलेलं आहे आणि प्रत्येक ठिकाणी ना असं कोरीव काम झालेलं आहे. पाहू शकता बाहेर ना प्रत्येक ठिकाणी केलेलं आहे.
तर बाहेरून पाहू शकता, जसं की आपल्या कसं मंदिरामध्ये असं डाम वगैरे असतात ना, अ, चार पाच काय पण असतात मंदिरामध्ये बघा डाम वगैरे, तसं ते बनवलेलं आहे बघा, ते पण कोरीव काम मध्ये. इकडं पण आतमध्ये लय कोरीव काम केलेले आहेत त्यांनी बरं का, पण आतमध्ये कॅमेऱ्याला परमिशन नाही आहे, त्यामुळे आतमध्ये जाऊन पण काय फायदा नाही. अ, सगळ्या ठिकाणी ना गौतम बुद्धांची ना एकच मूर्ती सगळीकडे कोरीव केलेली आहे. आणि बघा आता आपण जास्त लेण्याद्री साईडला आलो, इथं बघा भरपूर अशी लेण्याद्री तिकडं. चला हळूहळू आता पुढं आलोय बरं का. इथं म्हणतात की तीन तास लागन फिरायला, हम्म, पण बघूयात आता किती वेळ लागतोय. ते बाहेरचे दाखवू, बहुतेक ही थायलंडचीच गँग दिसते इथं. हे बघा पूर्ण हे आता नवीन झालेलं आहे, पहिलं नव्हतं, हे आता स्ट्रक्चर उभं केलेलं आहे. म्हणजे लाकडामध्ये त्यांनी आकार वगैरे देऊन ना केलेलं आहे प्रॉपर बरोबर. आणि बाकीचं बघा बाहेर पण असं केलेलं आहे की, अं, कोरीवच काम केलेलं आहे, ते पावसाने जरा असं पांढरं पडले अख्खं. हा, पुढं आलं की लगेच ना इथं पण दगडामध्ये असं कोरीव काम केलेलं आहे. आणि इथं पूर्ण आतमध्ये दगडामध्येच केलेलं आहे, पूर्ण हा दगड आहे मोठा. काय काय ना असं दगड धुळीने माळलाय आणि, अं, काही दिवसात हे हो ना दगड ढासळू पण शकतो, पण कोरीव काम हे तसंच राहणार आहे. हे बघा बाहेरून पण हे गौतम बुद्ध बाहेर पण हे केलेलं आहे, पण स्ट्रक्चर जरा खराब झालेलं आहे, असं खराब होत झालंय. हे बघा बाकीचं पण बघा, वरती ते लाकडाचं बनवलेलं आहे, बघितलं असेल. हे बघा इथं पण आहे गौतम बुद्धांची इथं, अं, मूर्ती कोरीव काम बनवलेलं होतं, पण इथं ना बहुतेक हे खराब होतं असं तुटत गेलेलं आहे पूर्णपणे. हे पाहू शकता बाकीच्या राहिलेल्या मूर्त्या रा-, आहेत तशाच, पण काहींचा हात पाय वगैरे असं तुटलेले आहेत आणि काहींचं तर हात नाही चेहरा नाही असं वगैरे काय पण झालेलं आहे, एक पण नाही नीट राहिली मूर्ती. हे बघा इथं तर डायरेक्ट पण बघा काहीच नीट ठेवलेलं नाहीये. इथं सिंह आहेत, सिंहाचं पण कोरीव काम केलेलं आहे. आणि हा दगड ना जरा असा वेगळा आहे की हा दगड आपण कोरीव कामासाठी जास्त वापरलेला जातो. बघा हे ना आता नवीनच बांधलेलं आहे, कारण की ना आपल्याला नवीन का बांधलंय तर ना हे परत आतल्या मूर्त्या वगैरे ना जे चित्रकला वगैरे केले ना ते जर नीट राहण्यासाठी बाहेरून पण आपले सेफ्टी केलेले पूर्ण जाळीमध्ये. इथं दरवाजा पण आहे आणि इथं तसंच सगळीकडे कोरीव काम आणि तिथं मवाळ वगैरे बसले असताना त्यामुळे ते तसं झालेलं आहे, पांढरं पडलेलं आहे. काही दिवसांनी हे ढासळू पण शकतं, कारण की हे भरपूर वर्षापूर्वीचं आहे. हे बघा पूर्ण अशा कोरीव काम केलेले आहेत. आणि मी तर काय आतमध्ये जाणार नाही, कारण की आतमध्ये फोटोला व्हिडिओला परमिशन नाहीये. बाहेरूनच आपण एक्सप्लोअर करतोय सगळं, जेवढं काय बाहेरून माहिती येईल तेवढं सगळं सांगेल. तर ना इथं पण पाहू शकता, इथं पण तसंच केलंय, नवीन दरवाजे बसवलेले आहेत, तेरा नंबर आहे. आणि आतमध्ये बघा, आतमध्ये पूर्ण कोरीव काम आहे. त्याच्या पलीकडे पण बघा अख्खं कोरीव काम आहे. इथं बघा मंकी शेड बसल्यात. इथं आपला कॅमेरा गायब करत्या नाही इथं, त्यामुळे आपलं जरा लांबच थांबलेलं बरं आहे. तोपर्यंत तुम्हाला ना इकडचं दाखवतो सगळं. इथं पण बघा पूर्ण डांब उभं केलेले आहेत, मोठं खांब. इकडं बघा वरती पण कोरीव काम आहेत सगळे. हे बघा इथं पण सगळी कोरीव कामं केलेली आहेत सगळे, म्हणजे चित्र वगैरे चित्रकला एकच नंबर क्वालिटी केला विषय. आणि बाकीचं बघा खांबावरती पण थोडंफार कुठंतरी आहे ना असं नक्षीकाम नाही दिसत बरं का इथं. पुढे जे आहेत ना खांब तिथं पूर्णपणे नक्षीकाम केलेले आहे. इथं फक्त आपण चित्र लेखन असं लेखन वगैरे असं केलेलं आहे सगळं. पुढे जिथं जाईल ना आपण तिथं पण बघूया काय केलेलं आहे. एका काकांनी परमिशन दिलेली आहे. आणि हे बघा तुम्हाला आहे ना पूर्ण टोटल दाखवणार आहे. इथं पण असंच कोरीव काम केलेलं आहे. चला पहिल्यांदाच आतमध्ये पण दाखवता येईल तुम्हाला कोरीव काम. हे पाहू शकता. आवाज तर बघा कसा घुमतोय पूर्ण. इथं असं कप्प कप्प केलेले आहेत. कप्प्यांचा काय विषय आहे तेच काय कळाना. पूर्ण असं म्हणजे जसं आपण गोट्यासारखं बनवतो का तसं काहीतरी त्यांनी बनवलेलं आहे, पण ते कशासाठी बनवलंय ना हेच आपल्याला माहिती नाही. हे बघा असं कप्प आहेत, इथं पण कप्प आहे आणि इथं त्यांची चित्रकला आहे, पाहू शकता अशी ही चित्रकला. इकडे बघा पूर्ण असे दरे वगैरे. इथं आहे गौतम बुद्धांची पुतळा म्हणजे मूर्ती. इथं पण तोंड वगैरे फोडण्यात आलेले आहे. कोणी केलेले कृत्य हे माहित नाही. बघा आसन ग्रहणवर पूर्णपणे अशी कोरली, भयंकर म्हणजे एवढं जबरदस्त कोण कोरीव काम करू शकतं, खतरनाक आहे राव इथं एवढं जबरदस्त कोरीव काम केलेले आहे. पुढे चला आता पुढच्या लेण्याद्रीत जाऊया. त्याला नाही दगडामध्ये एक असा कोरीव हत्ती बघायला भेटलेला आहे. हे बघा कोरीव काम केलेले आहे हत्तीसाठी. सगळीकडे आहे ना एकच मूर्ती आहे फक्त गौतम बुद्धांची. इथं बघा इथं पण मूर्ती आहे. तर त्या काकांनी सांगितलं की ना सतरा, एकोणीस आणि सव्वीस यामध्ये जास्त बघायला आहे. आणि आपण आलेलो आहे सतरामध्ये. तर हे बघा इथं पण असं नक्षीकाम आहे, चित्रकला आहे, भरपूर काय असं भिंतीवरती पण चित्रकला आहे ती पण. इथं पण बघा सगळीकडे तशीच काम आहेत. आता जाऊयात पुढे.
मेन मेनच तुम्हाला दाखवणार आहे, जे की जास्त काय पण दाखवायचं नाही, फक्त जी यामध्ये ना जे कोरीव काम वगैरे आहेत ना तेच दाखवणार आहे आपण. बाकी पुढं आता डायरेक्ट सव्वीसमध्ये आहे ना बघण्यासाठी. आता आपण एकोणीस तर तुम्हाला दाखवलेलं आहे, आता डायरेक्ट सव्वीसमध्ये जाऊया आणि पुढं बघण्यासारखं भरपूर काही आहे. तर थोडं पुढं आलं ना तेवीस नंबरच्या पुढं समजा चोवीस पण असू शकतं, तर तिथं पण असंच केलेलं आहे बघा. आतमध्ये आहे ना हॉल आहे बरं का, पण त्यात नाही काय एवढं बघण्यासारखं आहे. बहुतेक दगडे वगैरे कोरीव काम केलेत, बघून येऊया आपण पण. तर आतमध्ये बघा असे काहीतरी दगडांचे ना असे गट्टे गट्टे केलेत एकत्र. पुढं बघू तर पुढं तर काहीच नाही एवढं, फक्त गुफा टाईप केलेले आहेत. काम चालू असणार आहे, नंतर त्यानंतर बंद पडलेलं आहे, कारण की त्या पायऱ्यांच्या पण पूर्णपणे असं वन उठलेलं आहे त्याच्यावरती. बघा तुम्हाला दिसत नसेल, बघा पूर्णपणे इथं पहार लावलेली आहे आणि कोरीव कामाची हत्यारं वापरलेली दिसतात, जेणे की अजून पण काम सुरू केलं असतं त्यांनी, पण कशामुळे तरी बंद पडलेलं आहे. बाकीकडे पण पाहू शकता असं खड्डे वगैरे केलेले आहेत, चाऱ्या टाईप केलेले आहेत. आणि पुढं त्या साईडला तर काही कोरीव काम तर नाही दिसत, पण इथं ना अजून गुफा वाढवण्याचे काम चालू होतं, ते मध्य एवढ्यात तरी बंद पडलेलं आहे, म्हणजे तो काळ संपल्यानंतर. इकडे पण बघा पूर्णपणे ना पहारी चाललेले आहेत इथं, पूर्णपणे पहार लावून नंतर काम बंद पडलेले आहे, सगळीकडे तसं झालेलं आहे. इकडे बघा तुम्हाला म्हणलं की ना सव्वीस नंबर पाहण्यासाठी, तर हे ते सव्वीस नंबर आहे, पूर्णपणे कलाकृती चालू आहे ह्याच्यावर आणि झालेले आहे ते पाहू शकता. पुढं पण गौतम बुद्धांची वरती पण वरती सगळीकडे गौतम बुद्धांचंच केलेलं आहे. आतमध्ये पण पाहूया की आतमध्ये कसं केलंय ना ते नक्षीकाम कोरीव काम, ते सगळं आतमध्ये जाऊन बघूया. पण आता गुफेमध्ये आलेलो आहे, गुफेमध्ये पण सेम असे कोरीव काम केलेले आहेत, पाहू शकता. इथं पण खांबांवर पण कोरीव काम आहे, रेषा वगैरे. वरती तर डिझाईन बघा कशी दिले, हे बघा. बाकीच्या ठिकाणी पण अख्खे पूर्ण डिझाईन वगैरे देऊन टाकलेले त्यांनी. हे बघा इथं पण तसंच आहे, पाहू शकता प्रत्येक खांबावरती नक्षी आहे. हे बघा इथं पण, आणि बाकीचं पण पाहू शकता पूर्णपणे हे नाही दगडामध्ये उभं केलेले, म्हणजे दगडामध्येच असं कोरीव कामं केलेले तिथं सगळीकडे तसंच केलेले आहे. त्यानंतर हे जंगल पाहू शकता. तुम्ही कुठून आलाय?
आम्ही संभाजीनगर,
हा मला पण तिथं जायचं कृष्णेश्वरला.
छत्रपती संभाजीनगरवरून आलो.
मी सहा ज्योतिर्लिंग करतोय आता, सव्वा ज्योतिर्लिंग कृष्णेश्वर म्हणजे संभाजीनगरमध्ये, तिथून शेवटचा ज्योतिर्लिंग आहे.
हो का? हां.
हरी हाथ.